नमस्कार प्रेक्षक हो, कधी कधी आयुष्य आपल्याला अशा वळणावर उभं करतं जिथं वाटतं की सगळं काही केलं, सगळ्या देवांची भक्ती केली, विधिव्रत केले, पण तरीही समाधान दूरच राहिलं. एक गोष्ट नक्की की या सगळ्याच्या पलीकडे काहीतरी अदृश्य शक्ती आहे जी आपलं जीवन बदलू शकते. प्रेक्षक हो, आज आपण ऐकणार आहोत जालना जिल्ह्यातील पुष्पा नामदेव शिंदे यांची कथा, ज्यांनी आपल्या संघर्षांनी भरलेल्या जीवनात एका वेगळ्या मार्गाची निवड केली. एक सरकारी कर्मचारी असूनही त्यांनी कुटुंबातील अनेक अडथळ्यांवर मात केली. पण त्यांच्या प्रवासातील खरी उत्कंठा आहे त्यांनी घेतलेला तो निर्णय, जिथं त्यांना कळलं की पारंपरिक किंवा श्री स्वामी समर्थ यांच्या भक्तीने नाही, तर संत रामपालजी महाराज यांच्या शरणामुळे त्यांचं आयुष्य खरंच बदलू शकेल. प्रेक्षक हो, जेव्हा त्यांच्या कुटुंबावर संकट ओढवलं होतं आणि त्या संकटातून ते केवळ भक्तीच्या शक्तीने बाहेर पडले. त्यांनी एक रुपयाही खर्च न करता 17 मिनिटात आपल्या मुलाचे रमेने विवाह करून आपलं कुटुंब नव्या विश्वासाने बांधलं. तर मित्रांनो, चला ऐकूया पुष्पा नामदेव शिंदे यांच्या प्रेरणादायी प्रवासाची कहाणी त्यांच्या स्वतःच्या शब्दात.
नमस्कार.
सतसाहेब.
आपलं नाव?
पुष्पा नामदेव शिंदे.
आपण कुठून आलात?
मी जालना, महाराष्ट्र.
आपण काय व्यवसाय करत आहात?
मी जॉब करते जिल्हा परिषदमध्ये लिपिक पदावर.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा आपण कधी घेतली?
2012मध्ये घेतली.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेण्या अगोदर आपण व आपला परिवार कोणती भक्ती साधना करत होतात?
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेण्याच्या आधी देवी देवतांची भक्ती करत होतो आम्ही आणि स्वामी समर्थ महाराजांची पण भक्ती करायचो. आणि ती भक्ती करता करता बरेच खूप दिवस झाले. ती भक्ती करत असताना कुठल्याही प्रकारचा लाभ झालेला नाही आहे. आणि लाभ नसतानाही असाच विषय असायचा की आमच्या घरामध्ये, पूर्ण घराण्यामध्ये, शिंदे घराण्यामध्ये मुलांची संख्या खूप कमी होती. आम्ही कुठे कुठे जायचो तर ते पूजाविधी सांगायचे, तुम्हाला खूप पितृदोष आहे, तुम्ही त्रिपिंडी विधी करा, नारायण नागबळी करा. नारायण नागबळी करायला गेलो आम्ही, 10,000 रुपयाची गाडी करून गेलो, 10,000 रुपये तिथं खर्च केले. आणि त्रिपिंडी विधी करायला तिथे पण 4-5 हजार रुपये खर्च आला. खूप काही खर्च झाला. बऱ्याचशा पूजाविधी केल्या तरी ते म्हणायचे नाही, तुमचा पितृदोष कमीच झालेला नाही आहे. मग असं वाटायचं की आता हे किती दिवस करत राहणार आणि इतका खर्च तरी कधी करणार. असं कोणता आपल्याला म्हणजे एखादी देव भेटेल किंवा आपला हा सगळा पाठीमागचा दोष निघून जाईल किंवा कोणती भक्ती केल्याने आपलं पाठीमागचे संकटं कमी होतील. हे भक्ती करता करता मग ते असंच माझ्या छोट्या मुलाचे मित्र आहे एक विजय शेळके म्हणून, तर ते संत रामपालजी महाराजांची भक्ती करत होते. तर मग ते म्हणे, तुम्हाला तर खूप प्रॉब्लेम आहे, तुमच्या मागे खूप असे दोष म्हणतात, तुम्ही एवढा खर्च करता, इथं जाता तिथं जाता, कशाला करता एवढं सगळं काही.
तुम्ही आमच्या रामपालजी महाराजांची दीक्षा घ्या, हे तुमचे सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील. हां, तर म्हटलं ठीक आहे. मग ते म्हणे तुम्ही चला म्हणे आमच्यासोबत तिकडं दीक्षा घ्यायला. पण मला असं थोडंसं वाटायचं की नको बाबा, एवढं दूर शक्य नाही आहे, आपण सरकारी जॉब करतोय, आपल्याला सुट्ट्या मिळणार नाही, काही नाही, इकडं कसं जाणं शक्य राहणार नाही. पण ते म्हणे काय हरकत नाही का की तुम्ही एकदा येऊन तर बघा, नंतरचे प्रॉब्लेम नंतर राहतील. म्हटलं ठीक आहे. मग त्यांच्या याच्याने आम्हाला त्यांनी एक ज्ञानगंगा म्हणून पुस्तक दिली. ते पुस्तक वाचलं आणि ते वाचल्यानंतर म्हटलं ठीक आहे, आपल्याला इथे सगळे आपले प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊ शकतात. तर मग त्यांच्या ह्याने गेलो आम्ही तिथे आणि नामदीक्षा घेतली. नामदीक्षा घेतल्यानंतर खूप आम्हाला बरेचसे काही अनुभव आलेत की जेणेकरून आम्ही 2012पासून भक्ती करतो, तर बऱ्याचशा अशा काही प्रॉब्लेम आहेत की ते म्हणजे सांगण्याला तेवढा वेळ पण पुरणार नाही, एवढे अनुभव आहेत. तरी मी थोडक्यात सांगते की <clears throat> भक्ती 2012पासून एवढी भक्ती करतो की लोकांनी म्हणजे ज्यांनी सांगितलं की काय ह्या भक्तीमध्ये काय आहे, त्या भक्तीमध्ये काय आहे, ही भक्ती करण्यामध्ये बरं एवढं हे होऊन गेलो आम्ही की कोणीही कोणत्याही प्रकारचं आम्हाला काही अडचण आलेली नाही आहे. आणि विशेष म्हणजे मुले खूप छोटी छोटी होती तेव्हापासून आम्ही म्हणजे 2012पासून तर माझ्या म्हणजे मुलांचे पण भरपूर अनुभव आले. तर माझे दोन्ही मुलं गव्हर्मेंट कॉलेजला पुण्याला शिकतायत. फ्री सीटमध्ये कोणतीही फी भरायचे काम नाही पडलं. ओपनमध्ये असताना सुद्धा त्यांचे दोघांचे गव्हर्मेंट कॉलेजला नंबर लागले. हा सगळ्यात जास्त मोठा अनुभव आला मला. आणि माझे मोठा मुलगा मग गव्हर्मेंट कॉलेजला इंजिनिअरिंग झाल्यानंतर मला त्याच्या लग्नाचा प्रॉब्लेम म्हणजे लग्न करायचं, तर सगळे आमच्या इकडचे पाहुणे म्हणू लागले की तुम्हाला हे अशी भक्ती जर करायची असेल तर आम्ही मुलगी देणार नाही. मला खूप टेन्शन आलं. मग मी गुरुजींना विनंती केली थोडीशी की सगळे हे म्हणतात तुम्ही जर ही भक्ती केली तर आम्ही तुम्हाला आमच्या पाहुण्यांतली मुलगी देणार नाही. मला खूप टेन्शन आलं. म्हटलं यांच्या पाहुण्यांतली नाही दिली तर मग आपण कुठली मुलगी करणार. आणि आमच्याकडं हुंडा पद्धती खूप आहे, खूप 10-10 20-20 लाख रुपये हुंडा द्यावा लागतो तेव्हा लग्न होतात. मग सगळे म्हणायचे तुम्हाला एवढा हुंडा येईल, एवढं करसाल, आणि तुम्हाला जर अशा बिना दहेजची शादी करायची ह्या पद्धतीमध्ये तर ती शक्य होणार नाही. तर थोडंसं घरामध्ये क्लेश झाला आमच्या. भैयाला पण विचारलं तर भैया म्हटलं हे बघा, आमच्या पाहुण्यांना सगळ्यांना की भैया म्हटलं हे बघा आम्ही करू तर आमच्या गुरुजींच्या पद्धतीतच भक्ती करू, नाही तर आम्हाला नाही कोणी मुलगी दिली तरी चालेल, पण आम्हाला तुमच्या पद्धतीत काही भक्ती करायची म्हणजे लग्न करायचं नाही. ते म्हणे ठीक आहे, काही हरकत नाही, तुम्ही तुमच्या भक्तीतली कोणती करू शकता, तुम्हाला उद्या काहीही प्रॉब्लेम आला तर आम्हाला काहीच विचारायचं नाही, तुमच्या काही अडचणी आल्या तर आम्हाला काही सांगायचं नाही. भैया मला ठीक आहे, आम्हाला काही अडचण आली तरी आम्ही आमच्या गुरुजींना सांगू, तुम्हाला काही सांगणार नाही, आमचे गुरुजी आम्हाला समर्थ आहेत. तेवढ्या विषयावर झालं. आणि मग नंतर सोयरीक पाहण्यासाठी मग ते आमच्या पाहुण्यामध्ये काही जास्त भगतजी नव्हते, नसल्यामुळं मग हे घरचे लोक एवढे परेशान करायचे, तो आपल्या पाहुण्यामध्ये हे भक्ती करतच नाही, तुम्हीच करू लागले, असं करू लागले, तर आता तुम्हाला ह्या पाहुण्यात जर मुलगी नाही भेटली तर आम्ही तुम्हाला हे करणार नाही, तुम्ही यांच्या पद्धतीत लग्न केलं. तर खूप टेन्शन आलं, खूप अगं 2-3 महिने खूप खूप परेशान झालो. मग मी गुरुजींना दंडवत घातला. गुरुजींना म्हटलं, गुरुजी तुम्हाला जर आमच्याकडनं भक्ती करून घ्यायची असेल तर तुम्ही आम्हाला आमच्या पाहुण्यातली मुलगी आणि बिना दयेची शादी करायची भैयाची इच्छा आहे थोडी पूर्ण करा. तर गुरुजींनी 8 दिवसातच म्हणजे अगदी आमच्या जवळच्या त्यांच्या रिलेटिव्हमधली आणि आमच्या रिलेटिव्हमधली, की जेणेकरून त्यांनी काही म्हणू नये की तुम्ही कुठली मुलगी आणली का, अशा सगळ्यांच्या पाहुण्यामधली आम्हाला भगतमतीच मिळाली. त्यांनाही आमचं आवडलं सगळं घरदार हे सगळे सगळे पाहुणे म्हणाले तुम्हाला 10-20 लाख रुपये हुंडा आला असता, तुम्ही काय करू लागले असं हे काय. पण भैया म्हटला नाही, आम्हाला बिना दहेजची शादी करायची, फक्त 17 मिनिटामध्ये लग्न होतं आमच्यामध्ये, 1 रुपयाही खर्च करायची गरज नाही, फक्त पाहुण्यांनी आम्हाला मुलगी द्या एवढीच अपेक्षा आहे, आम्हाला त्यांच्याकडनं काही अपेक्षा नाही. मग आम्ही ते पाहुणे म्हटले ठीक आहे, काही हरकत नाही, आम्ही पण रमिनीमध्ये करायला तयार आहे. आणि जालना जिल्ह्यामध्ये एक मोठा कार्यक्रम झाला होता 8 मार्चला, पूर्ण जिल्ह्यातले लोक आले होते. तर त्या रमिनीमध्ये माझ्या भैयाचं लग्न केलं, फक्त 17 मिनिटाच्या रमिनीमध्ये लग्न केलं. आम्ही हुंडा घेतला नाही, भांडे कुंडे पैसा आहेर काहीच कोणाकडनंच घेतलं नाही, पाहुण्याकडनं नाही. आणि मग त्या कार्यक्रमामध्ये जेव्हा माझे पाहुणे आले सगळे, कारण पाहुण्याचा मॉप जास्त होता, जेवढे पाहुणे चांगले स्टँडर्ड पाहुणे होते आमचे सगळे, तर ते इतके कौतुक करू लागले, म्हणजे तुम्ही इतके छान करू शकता, तुमच्या मार्गामध्ये असं आहे की 1 रुपया खर्च न करता एवढं मोठा कार्यक्रम झाला आणि खूपच आवडला की इथं कुणी दारू पिलेलं दिसलं नाही, कुणी पुडी खाल्लेली दिसली नाही, कुणी सिगारेट पिलेलं बसलं नाही, भांडणं तर बिलकुलच नाही, डीजे नाही, काही नाही, काहीच खर्च नाही, परेशानही व्हायचं काम नाही. सगळे पाहुणे मला जेवढे पाहुणे मला भेटायला येऊ लागले ते म्हणे आम्ही पण असंच लग्न करणार आता, किंवा आम्हाला खूप आवडलं. आधी वाटलं म्हणे असं की असं कुठं असतं का, पण जेव्हा आम्ही आमच्या डोळ्यांनी पाहिलं त्यावेळेस त्यांना पण असं वाटलं नाही नाही आता आम्ही पण असेच लग्न करू, खूपच छान वाटलं असं बरंचसं म्हणजे जो तो असं सजेशन देऊ लागला. मग म्हटलं तुम्हाला आमच्या रामपालजी महाराजांची दीक्षा घ्यावा लागेल, तुम्हाला पण तशी मुलगी भेटेल किंवा तुम्ही पण तसं करू शकता.
जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांची जी नामदीक्षा घेतली आणि जे त्यांचे विचार आहेत, जसे की आज महाराष्ट्र हा एक हुंडाबळी हा एक रोग लागलेला आहे. या हुंडाबळीमुळे बऱ्याचशा तरुणींना त्यांचा जीव गमवावा लागला आहे आणि अशा परिस्थितीत संत रामपालजी महाराज एक समाज सुधारण्याचं काम करत आहेत आणि तुम्ही संत रामपालजी महाराजांची सद्भक्ती घेऊन तुमच्या घरातसुद्धा काहीही हुंडा न घेता साध्या 17 मिनिटामध्ये संत रामपालजी महाराजांनी जी पद्धत दिली त्या पद्धतींनी लग्न करून सुनबाई घरात घेऊन आल्यात. तर ह्या अनुषंगाने आपण आपल्यासारख्या इतर समाज बांधवांना काय संदेश द्याल?
माझ्या सर्व पाहुण्यांना किंवा समाजबांधवांना अशी विनंती करू, संदेश म्हणण्यापेक्षा अशी विनंती करू शकते की मी ज्या पद्धतीत अशी रमणी केली त्यांनी पण करावं आणि हा आदर्श घ्यावा की जेणेकरून हुंड्या बळीमुळं ज्या महिलांना त्रास होतो, ज्या हुंड्यामुळं जे लोक एवढं आत्महत्या करतात, इकडून खूप कर्जबाजारी करून पैसा काढतात आणि हुंड्यामध्ये डीजेमध्ये अनावश्यक ज्या गोष्टी खर्च करतात त्या त्यांनी कमी केल्या तर असंही लग्न करू शकतो आपण आणि तसंही करू शकतो. कोणत्याही पद्धतीत लग्न केलं, ह्या पद्धतीत केलं तर सगळे सुखी होतात, सगळे आनंदित होतात आणि गुरुजींच्या भक्तीमध्ये असल्यामुळं तर कुठलाहीच प्रॉब्लेम येत नाही. कोणी लोक हे मुहूर्त पाहतं, कुठं काही पाहतं, हे काहीही पाहायची गरज नाही आणि एवढा खर्चही करायची गरज नाही. साध्या पद्धतीत लग्न करावं अशीच माझी सर्वांना कळकळीची विनंती आहे.
मॅडम, जसं की तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा घेऊन प्रत्येक कुटुंब सुखी होऊ शकतं, तर ह्या अनुषंगाने जर कोणा भगत आत्माला किंवा साधकाला संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा घ्यावयाची असेल तर ती व्यक्ती नामदीक्षा कशी घेऊ शकेल?
संत रामपालजी महाराजांच्या जे सत्संग आहे ते विविध चॅनलवर सत्संग येतात आणि त्या सत्संगच्या खालच्या साईडला एक पट्टी येते आणि त्या पट्टीवर मोबाईल नंबर्स असतात. त्या नंबरवर कॉन्टॅक्ट केला तर ज्या बी साधकाला जिथं कुठं नामदीक्षा घ्यायची जवळ पडत असेल किंवा त्यांच्या सोयीस्कूनुसार जिथं हे असेल त्या नंबरवर कॉल केला की ते त्यांना डिटेल्स पत्ता सांगतात आणि तिथं आपण ती नामदीक्षा घेऊ शकतात. आणि ज्यावेळेस नामदीक्षा घ्यायची त्यावेळेस तुम्हाला कुठल्याही प्रकारचा खर्च काहीच येणार नाही, एक रुपयाही तुम्हाला फक्त म्हणजे खर्च येणार नाही की तुम्ही तिथं जाऊन नामदीक्षा घेऊ शकता.
धन्यवाद.
सत साहेब.
संपूर्ण विश्वामध्ये 500 पेक्षा जास्त नामदीक्षा केंद्र आहेत, जिथे निशुल्क नामदीक्षा दिली जाते. निशुल्क नामदीक्षा प्राप्त करण्यासाठी आणि अधिक माहितीसाठी संपर्क करा 7030303951, 7030303952. अद्वितीय आध्यात्मिक ज्ञान वाचण्यासाठी, पाहण्यासाठी आणि ऐकण्यासाठी संत रामपालजी महाराज ॲप अवश्य डाउनलोड करा किंवा आमची वेबसाईट www.jagadgururampalji.org वर व्हिजिट करा. आम्हाला सोशल मीडियावर फॉलो करा. सर्व पवित्र धर्मांच्या पवित्र शास्त्रांवर आधारित प्रमाणित अनमोल पुस्तक ज्ञानगंगा किंवा जगण्याचा मार्ग यापैकी कोणतेही एक पुस्तक निशुल्क मागवण्यासाठी आपण आम्हाला आपले पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, पिनकोड आणि फोन नंबरसह लिहून 7030303951 किंवा 7030303952 या नंबरवर SMS करू शकता किंवा 7030303950 या नंबरवर व्हॉट्सअप देखील करू शकता.